पूर्वीही मी मंत्री विखे व त्यांचे पुत्र सुजय विखे यांच्या गुंडगिरीच्या विरोधात मी भूमिका मांडलेली होती शिर्डी मतदारसंघामध्ये अत्यंत भयानक अशी परिस्थिती आहे लोकशाहीमध्ये कुणालाही कुठल्याही गावात जाण्याचा जा अधिकार आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे कोणी कुठल्या गावात जाऊ शकतं आपलं मत मांडू शकतो परंतु गेल्या जर आपण एक दोन महिन्यात परिस्थिती पाहिली तर यापूर्वी मी चंद्रपूरला मी माझी पत्नी परिवार एकादशीला गेलो होतो कीर्तन चालू होतं आणि तिथे लगेच विखेंनी गुंडगिरी करायला हल्ला करायला लोक त्या ठिकाणी पाठवले तो प्रकार घडलेला आम्ही राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनासुद्धा नऊ तारखेला आत्ता त्यांच्या कानावर हा सर्व प्रकार घातलेला आहे जिल्हा पोलीस अधीक्षकांना मी लेखी निवेदन दिलेलं होतं आज शिर्डीजवळील रुई या गावी गणपतीची आरती करण्यासाठी मी गेलो होतो तर आरतीला जाण्यापूर्वी मी मारुतीचं भक्त असल्याने मारुतीचं दर्शन करण्यासाठी चाललो तर तिथे उभे असलेले वयस्कर मंडळींनी मला आवाज दिला म्हणून मी त्यांच्याशी संवाद करत होतो तेवढ्याच लगेच विखेंचे गुंड त्या ठिकाणी आले आणि अत्यंत अरेरावीची भाषा शिवीगाळीच्या भाषेत येऊन ते माझ्या अंगावर त्या ठिकाणी धावून आले मला जीवे मारण्याची धमकी दिली मला त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या गावात आलेच कशाला मी त्यांना सांगितलं की कोणी कुठल्या गावात जाऊ शकतं आणि मी या ठिकाणी गणपती मंडळाने बोल म्हणून आरती करायला त्या ठिकाणी आलेले काहीच कारण नाही म्हणे तुम्ही आमच्या गावात याच तर या मी तर सगळं ते असं बोलणं पाहून मला तर अत्यंत धक्का बसला की असं कसं होऊ शकतं महाराष्ट्रात काय देशात काय कोणी कुठल्या गावात जाऊ शकतं परंतु इतक्या खालच्या पातळीवरचं राजकारण विखेपिता पुत्रांनी या शिर्डी मतदारसंघात सुरू केलं आणि म्हणून मी यापूर्वीसुद्धा आहे की गुंडांचे सरदार हे विखेपिता पुत्र आहेत आपल्या विरोधात कोणी बोलायचंच नाही आपल्या विरोधात कोणी मत व्यक्त करायचं नाही कोणी कुठल्या गावात जाऊ नये लोकांचे प्रश्न समजून घ्यायचे नाही असं त्या पिता पुत्रांना वाटतं यापूर्वीसुद्धा त्यांच्या लोणी गावामध्ये त्यांच्या विरोधात बोलणारे आमचे मित्र सचिन चौगुले असतील दादसाहेब पवार असतील श्रीकांतजी मापारे असतील या सर्वांवर त्या ठिकाणी हल्ले झालेले आहेत आणि आता तर त्यांनी म्हणजे मला तर ता समजायलाच तयार नाही काय करतायत म्हणजे त्यांना भान आहे की नाही आपण काय करतो या पिता पुत्रांना की तुम्ही कोणी कुठल्या गावात जायचं की नाही हे तुम्ही ठरवणार का शिर्डी मतदारसंघाचा सातबारा काय तुमच्या नावावर करून दिलेला आहे का म्हणजे ज्या पद्धतीचं राजकारण या मतदारसंघात चालू आहे ते अतिशय गंभीर आहे त्या गावातले लोकसुद्धा शेदीडचे ग्रामस्थ गोळा झाले त्यांना आवडलं नाही रुईजी गावातल्या ग्रामस्थांना त्यांनी सुद्धा सांगितलं की त्या व्हिडिओमध्ये की नाही नाही आपल्या गावात पाहुणे आलेले आपण असं बोलायला नाही पाहिजे त्या गावातल्या ग्रामस्थांनी सांगितलं आणि असे प्रकार करून असं धमकावून तुम्ही कोणाला दाबू शकत नाही आणि राजेंद्र पिपळ्यांना तर तुम्ही कधी दाबू शकत नाही कारण मी कोणालाही कुठल्या धमक्यांना त्या ठिकाणी घाबरत नाही आणि विखे पित्ता मी सांगू इच्छितो की या पद्धतीचं राजकारण दशेचं राजकारण तुम्ही बंद करा या मतदारसंघामध्ये कोणाला मीच काय राजेंद्र पिपाळाच काय कोणी सामान्य माणूससुद्धा कुठल्या गावात जाऊ शकतो कुठली सभा त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि आपलं मत त्या ठिकाणी मांडू शकतो तुम्ही काय लोकांना धमकावणार का दादागिरी करणार दहशत करणार आणि लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करणार का हे अजिबात चालणार नाही या शिर्डी मतदारसंघामध्ये आणि म्हणून मी सर शिर्डी पोलिटेशनला याची फिर्यादही त्या ठिकाणी दिलेली आहे आणि असे प्रकार त्यांनी असेच जर चालू ठेवले तर आम्ही जनतेमध्ये जाऊन जनजागरण करू जनतेला सांगू हे अशा पद्धतीचं धोरण योग्य आहे का तुम्हाला लोकशाहीमध्ये मतं मांडायची तुम्ही मतं मांडा तुम्ही सभा घ्या म्हणून त्या कुठल्याही सभा चालू नाही काहीच नाही एखाद्या गणपतीच्या आरतीला जायचं की नाही ते काय आम्ही विखेंना विचारणार का एखाद्या कीर्तनाला जायचं की नाही विखेंची परवानगी घेणार का आम्ही म्हणजे इतक्या पद्धतीची तुमची दहशत महाराष्ट्रामध्ये कुठेच नाही अशा पद्धतीचं राजकारण की तुम्ही एखाद्या गावात जायचं की नाही लोकांना त्या ठिकाणी तुमच्या गुंडांना सोडता आणि त्यांना सांगता आमच्या गावात यायचं नाही का मी काय पाकिस्तान एक काय त्यामुळे मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तात्काळ हे दहशतीचं राजकारण त्या ठिकाणी बंद करा नाही आम्ही त्या ठिकाणी हे जर तुम्ही बंद केलं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू रस्त्यावर उतरू त्या ठिकाणी लोकांना बरोबर घेऊ हे बरोबर नाही जे ये चालू येते आणि म्हणून त्यांनी हे जे प्रकार थांबवावेत आणि आन, अन्यथा त्यांची दहशत त्यांच्या दादागिरीला आम्ही सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावर उतरू आणि या शिर्डी मतदारसंघ दहशतमुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू ठीक आहे निवडणुका येतील आणि जातील निवडणुकीचा काही विषय नाही परंतु तुम्ही भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांना धमकवणार त्यांच्यावर हल्ला करायचा प्रयत्न करणार हे कितपत योग्य आहे तुमच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना म्हणजे आम्ही आम्ही भाजपमध्ये आहोत आम्ही काय कुठले दुसऱ्या पक्षात गेलो नाही आणि असे असताना तुम्ही जर असे धमक्या देणार असाल दादागिरी करणार असाल आणि आम्हाला कुठल्याही गावात जाण्यापासून रोखणार असाल तर हे अजिबात चालणार नाही मी पक्ष शेट्टीनं सुद्धा सांगणार आहे आजचा प्रकार कितपत योग्य आहे हे अजिबात त्या ठिकाणी चालणार नाही मलाच काय कोणाला त्या ठिकाणी कुठल्याही गावात जायला लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य आहे कोणी आपलं मत मांडू शकतो एखाद्याला वाटलं की मला विधानसभेला उभं राहायचं कोणालाही माझ्या व्यतिरिक्त सुद्धा कोणी पण त्याचं मत मांडू शकतो परंतु साधा गणपती गणपती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला बोलवलं त्या ठिकाणी आणि आमच्या आरतीला आहे म्हणून सांगितलं तीन मंडळांनी रोईला त्या ठिकाणी आरती करून घेतली आमच्याकडून आणि आरतीला जाणं हा काय गुन्हा आहे का आणि लोक त्या ठिकाणी आम्हाला मारुती मंदिराला दर्शन चाल चाललेलं असताना आवाज देतात लोकांना आनंद उठतो आम्ही गेल्यावर ते आमच्याशी संवाद करतात त्यात काय चुकलं आमचं त्यांचे गुंड म्हणे तुम्ही कोणाशीच बोलायचं नाही या भाषेत बोला अरे कोणाशी बोलायचं नाही आम्ही काय बोलायला विखिलची परवानगी घ्यायची काय हे अजिबात त्या ठिकाणी चालणार नाही या पिता पुत्रांची जी दादागिरी आहे ती दादागिरी आम्ही त्या ठिकाणी मोडून काढू यांनी लक्षात घ्यावं की तुम्ही कोणाला दमदाट्या दहशत दादागिरी बंद करा मतदारसंघात हे लोकांचे हातपाय तोडणं लोकांना त्रास देणं त्यांना दाबण्याचे प्रकार करणं हे अजिबात आम्ही त्या ठिकाणी सहन करणार नाही कुठलाही पक्ष गडतट कोणी असो इतर विरोधी पक्षात असलं तरी तुम्ही त्या ठिकाणी ते जाऊ शकतात मी तर एका पक्षाचा कार्यकर्ता आहे एका पक्षात असताना तुम्ही अशा पद्धतीचे दहशत करणार केवळ व हे विखेंच्या बाजूचे नाहीत म्हणून तुम्ही या पद्धतीने त्यांना येऊ देऊ नका गावात आणि हा पहिला प्रकार नाही दुसरा प्रकार आहे ना म्हणजे त्यांच्या रुनी गावात झालं नाजरुई गावात झालं त्यामुळे ही दडपशे या दादागिरीच्या दहशतीच्या विरोधात निश्चितपणे यापुढे आम्ही मुकाबला करू एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो या शिर्डी मतदारसंघामध्ये विखेपित्या पुत्रांचं जे धोरण आहे की आपल्या विरोधात बोललं की लगेच म्हणजे याच्या अगोदर अगोदर पण अनुभव आहे ना एक नवीन नाही आम्हाला म्हणजे चौतीस पस्तीस वर्षापासून म्हणजे पार घरावर पण हल्ले झालेले आणि मी माझ्या फिर्यादीत दिलेले आहे त्यावेळेसुद्धा ते, ते ते की विखेंच्या चिथावणीवरून माझ्या घरावर त्या ठिकाणी हल्ला झालेला आहे काहीच कारण नसतानी आणि तुम्ही चौगोलेंचं पहा सचिन चौगोलेंवर सचिन चौगोलेजींवर ज्यावेळेस हल्ला हल्ला झाला त्याच्यापूर्वी त्यांनी जो व्हिडिओ आहे त्या म्हणजे ते बोलले वेगवेगळ्या चॅनलवर तर लगेच त्यांना धमक्या आल्या वेगवेगळ्या त्यांच्याच काही गुंडांकडनं लगेच सांगितलं गेलं की याच्याकडे पाहू त्याच्याकडे पाहू म्हणजे आत्तापर्यंत राधाकृष्ण विखे किंवा सुजय विखेच्या विरोधात बोलल्यानंतर तात्काळ माझा स्पष्ट आरोप आहे की तेच त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगून विरोधकांचा आवाज त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न करतात अहो त्या गावात त्यांचे ते गुंड म्हणायला लागले की आमच्या गावात तुम्ही सभामंडप दिला नाही अरे मी काय आमदार खासदार आहे का चार चार पिढे गेले चा ना तुमच्या सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षापासून त्यांची सत्ता आहे त्या पिता पुत्रांना विचारा तुम्ही तुमची विकास कामं झाली नसतील तर मी जर कधी आमदार म्हणून निवडून आलेलो नाही मी कधी खासदार म्हणून निवडून आलेलो नाही मला विचारायचा काय अधिकार आहे आमच्या गावात तुम्ही काय विकास केला म्हणून तर ते पिता पुत्रांना विचारा तुम्ही कारण आतापर्यंत तुमच्या गावात जी कामे झाली नाहीत या ऐंशी वर्षांमध्ये सगळी शिर्डी मतदारसंघामध्ये सर्व स्थानी तेच आहे ना बाजार समिती त्यांच्याकडे जिल्हा परिषद त्यांच्याकडे ग्रामपंचायती त्यांच्याकडे सोसायटी त्यांच्याकडे नगरपालिका त्यांच्याकडे साखर कारखाने त्यांच्याकडे हॉस्पिटल त्यांचे शिक्षण संस्था त्यांच्या सगळं त्यांचंच आहे ना मग तेच जबाबदार आहे या मतदारसंघात काय झालं नाही तर तुम्ही पिपळांना कसं जबाबदार धरणार त्या ठिकाणी आणि विचारायला तर लोकांना तेच विचारायला होतं पिपळांना विचारलं तुम्ही आमच्या गावाकरता काय केलं तुमचं काय योगदान आहे म्हणून अरे आम्ही त्या ठिकाणी चोवीस घंटे लोकांसाठी धरतो आमच्याकडे कुठले आमदार की नाही खासदार की नाही कर्मचारी असतील शेतकरी असतील निर्वंड्याचे प्रश्न असतील सर्वसामान्याला अर्ध्या रात्री दोन वाजता जर काही त्रास झाला तर आम्हाला मोबाईल करतात लोक त्या ठिकाणी माझ्या वडिलांना अटकला माझ्या आईला अटकाला घेत नाही आयसीयू मध्ये लोक आम्हाला बोलतात त्या ठिकाणी आम्ही मदत करतो लोकांना आणि आमच्याकडे कुठली सत्ता नसताना मदत करण्याची आमची भावना आहे आणि या मतदारसंघातले जे प्रश्न प्रलंबित राहिलेले त्याला जबाबदार तुम्ही त्यांना विचारा आमच्यावर कशाला गुंड सोडतात त्या ठिकाणी ही गुंडगिरीचं धोरण त्या ठिकाणी बंद करा तुम्हाला सांगतो इतकी गुंडगिरी ज्या पद्धतीने ते करतायत की ज्यांचे ज्यांचे हातपाय तोडलेले किंवा ज्यांच्यावर त्यांनी हल्ले केलेले आहेत ना ते लोक आता हुतात्मा व्हायला तयार आहे कारण त्यांच्यावर हल्ले झाल्यानंतर ज्यांचे आतपाय तुटले हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये राहिले त्यांच्या भावना जेव्हा आम्ही जाणून घेतल्या ना संतप्त भावना आहे पिता पुत्रांना वाटत असेल की आपण हल्ले केले नाही काही नाही लोक गपचूप बसतील लोक ब्रिटिशांविरुद्ध लढले लोकांनी बलिदान दिलं आता नवीन ब्रिटिश तयार झालेले आपल्या मतदारसंघामध्ये लोक यांच्या विरोधात लढायला तयार आहे त्यांना सांगू इच्छितो दहशत आणि दादागिरी बंद करा तुम्ही आम्ही अजिबात सहन करणार नाही आणि ज्यांच्यावर यांच्यावर हल्ले झाले ना त्यांच्या सुद्धा मनात काय भावना येतात त्याचा विचार करा तुम्ही अशा पद्धतीने चालत नाही आणि म्हणून मी पुन्हा एकदा सहांना सांगतो की त्यांनी विरोधकांचा आवाज बंद करायचा अजिबात प्रयत्न करू नये आणि सांगतो की राजेंद्र पिपळाचा अजिबात सहन करणार नाही मी त्यांची दादागिरी आणि गुंडगिरी अजिबात सहन करणाऱ्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर किती जरी हल्ले झाले तरी या विखे पित्रां पिता पुत्रांच्या विरोधात मी ते जे दहशत करतात ना राजकारण सोडा तुम्ही ही जी दहशत पक्षातल्याच लोकांच्या विरोधात करतात ना त्याच्या विरोधात मात्र निश्चितपणे लढत राहीन मी. खुशखबर खुशखबर गणेशोत्सव निमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन, होम अप्लायन्सेस तेही भव्य ऑफरसह आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट एम आय आणि कॅशबॅक ऑफर तसेच मोबाईल साठी भव्य एक्सचेंज ऑफर सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू त्यामुळे त्वरा करा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिरडी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा नमस्कार गणेश उत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्स साठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट आय व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईल साठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल्या शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस एबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडीने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदूर के शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गा लगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी